t20 world कपसाठी इंग्लंड तयार, बटलर सेना करणार का वार? यावर्षी बटलर जिंकणार का t20 world कपची ट्रॉफी? इंग्लंडच्या टीममध्ये काय ताकद आहे आणि काय कमजोरी आहे त्यांची, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवरती आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनची मराठीतून प्रेडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, इंग्लंड 2022 साली इंग्लंडने वर्ल्ड कप जिंकला होता. t20 फायनलमध्ये पाकिस्तानला हरवून त्यांनी वर्ल्ड कप जिंकला होता. तर ते त्यांचा टायटल डिफेंड करू शकतील का? यावर्षी ते जिंकू शकतील का? त्यांच्या या टीमची काय ताकद आहे आणि काय कमजोरी आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपण पाहूया इंग्लंडचे 15 खेळाडू. कोणकोणते 15 खेळाडू इंग्लंडकडून खेळणार आहेत, कोणते 15 खेळाडू इंग्लंडचे प्रतिनिधित्व करणार आहेत? जोस बटलर इंग्लंडचा कॅप्टन आहे. Will Jacks, Philip salt, Moin Ali, Jonny Bairstow, Harry Brook, Sam Curran, Liam Livingstone, Ben Duckett, Chris Jordan, Adil Rashid, Jofra Archer, Mark Wood आणि रिस टोपली हे 15 खेळाडू इंग्लंडकडून खेळणार आहेत. हे 15 खेळाडू इंग्लंडचे प्रतिनिधित्व करणार आहेत वर्ल्ड कपमध्ये. तर मित्रांनो, आता आपण पाहूया इंग्लंड टीमची ताकद काय आहे. t20 फॉर्मॅटसाठी सर्वात खतरनाक टीम. t20 फॉर्मॅटसाठी इंग्लंड सर्वात खतरनाक टीम आहे. त्यांच्याकडे भरपूर ऑलराऊंडर्स, तडाखेबाज धडाकेबाज बॅट्समन आहेत. मॅच विनरची भरमार. इंग्लंडच्या टीममध्ये सर्व मॅच विनर्स आहेत. त्यांच्याकडे 9-10 नंबरपर्यंत बॅटिंग आहे. जोस बटलर, जॉनी बेस्टो, लियाम लिव्हिंगस्टोन, मोईन अली यासारखे तडाखेबाज फलंदाज ऑलराऊंडर आहेत. तर जोफ्रा आर्चर, मार्क वूड, आदिल रशीद यासारखे तेज गेंदबाज, धडाकेबाज गेंदबाज आहेत. तेज गेंदबाजी डिपार्टमेंट. त्यांच्याकडे सर्वात खतरनाक फास्ट बॉलिंग डिपार्टमेंट आहे. जोफ्रा आर्चर, मार्क वूड हे त्यांच्याकडे फास्ट बॉलर्स आहेत. बेहतरीन फिल्डिंग साईड. इंग्लंड ही सर्वात चांगली फिल्डिंग साईड आहे. त्यांच्याकडे जॉनी बेस्टो, मोईन अली, लियाम लिव्हिंगस्टोन यासारखे चांगले फिल्डर्स आहेत. ते कोणत्याही क्षणी चौका रोखू शकतात, षटकार आहे तो कॅचसुद्धा झेलू शकतात, असे त्यांच्याकडे फिल्डर्स आहेत. तर सर्वात फिल्डर्स साईड आहे त्यांची सर्वात चांगली. चांगला फॉर्म. इंग्लंडचे खेळाडू सर्व चांगल्या फॉर्ममध्ये आहेत. आपण IPLमध्ये पाहिलेच असेल, Jos Buttler, Jonny Bairstow, Will Jacks, Moeen Ali हे चांगल्या फॉर्ममध्ये होते. तर त्यांचा चांगला फॉर्म ही इंग्लंडची ताकद आहे. आता आपण पाहूया इंग्लंडची कमजोरी काय आहे.
इंग्लंडची कमजोरी काय आहे? इंग्लंडची कमजोरी आहे अतिआक्रमकता. इंग्लंडचे खेळाडू काय करतात? जास्त मारण्याच्या नादात आपले विकेट्स घालवतात. जास्त मारण्याच्या नादात ते आऊट होतात. ते एका ओव्हरमध्ये त्यांनी 10-15 रन्स केल्या तर ते पुढल्या ओव्हर्समध्ये चांगले टिकून खेळण्याचा प्रयत्न करत नाही. ते ज्यादा आक्रमक होण्याची होतात, तर त्यांना थोडी हळू खेळावे लागेल. तर ही त्यांची कमजोरी आहे. आर्चर की फिटनेस. जोफ्रा आर्चर. जोफ्रा आर्चर मागील 3-4 वर्षे जोफ्रा आर्चर इंजर्ड आहे. त्याच्या फिटनेसवर अजूनही संशय आहे. तो ह्या वर्ल्ड कपमध्ये खेळणार का नाही, का 2-3 मॅचेस खेळून तो अजून इंजर्ड होणार, हे आपणास पाहावे लागेल. तर आर्चरची फिटनेस कधीही बिघडू शकते. अजूनपर्यंत इंग्लंड वेस्ट इंडिज, USA या कंडिशनमध्ये ज्यादा मॅचेस खेळल्या नाहीत. त्याउलट भारताने USA आणि वेस्ट इंडिज या कंडिशनमध्ये मॅचेस खेळल्या आहेत, तर ते इंग्लंड त्या कंडिशनमध्ये जास्त खेळले नाहीत. तर ही कमजोरी इंग्लंडची असू शकते. इंग्लंड ग्रुप बीमध्ये आहे. त्या ग्रुपमध्ये इंग्लंड, ऑस्ट्रेलिया, नमिबिया, स्कॉटलंड आणि ओमान हे सर्व संघ, हे पाच संघ त्यामध्ये आहेत. तर इंग्लंडचे सामने 4 जूनला स्कॉटलंड विरुद्ध, 8 जूनला ऑस्ट्रेलिया विरुद्ध, 14 जूनला ओमान विरुद्ध आणि 15 जूनला नमिबिया विरुद्ध असे इंग्लंडचे सामने असणार आहेत. तर मित्रांनो, आता आपण पाहूया इंग्लंड टीमची संभावित प्लेइंग 11, संभावित 11 कसे असणार आहेत, कोणते खेळाडू इंग्लंडच्या प्लेइंगमध्ये खेळणार आहेत. तर इंग्लंडकडून जॉस बटलर आणि फिलिप सॉल्ट सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर will Jacks, 4 नंबरला लिऑन लिव्हिंगस्टोन, 5 नंबरला हॅरी ब्रूक, 6 नंबरला मोईन अली, 7 नंबरला सॅम करन, 8 नंबरला आदिल रशीद, 9 नंबरला जोफ्रा आर्चर, 10 नंबरला मार्क वूड आणि 11 नंबरला रिस टोपली अशी असणार आहे इंग्लंडची प्लेइंग 11. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, इंग्लंडची टीम त्यांचा टायटल डिफेंड करू शकेल का? इंग्लंडची टीम यावर्षी ही वर्ल्ड कप जिंकेल का? आपल्याला काय वाटते हे आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. Jai Maharashtra.